नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, येथे आता राज्य सरकार आता विधानसभा निवडणूक पुढे असता राज्य सरकार महत्त्वाच्या मोठमोठ्या घोषणा करीत आहे. तसेच म्हणजे आता महिलांसाठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी घोषणा व अशा विविध घोट घोषणा येथे राज्य सरकार करत आहे. कारण मित्रांनो, आता येथे पुढे येणाऱ्या आता विधानसभा येथे हाती धरता जर ही घोषणा जर नाही केली तर विधानसभेमध्ये येथे राज्य सरकारला येथे फटका बसू शकते. तर त्याकरता राज्य सरकार येथे आता मोठमोठ्या घोषणा येथे शेतकऱ्यांसाठी व महिलांसाठी करत आहे. परंतु मित्रांनो, प्रश्न असा मोठा आहे, आता शेतकरी व विरोधी पक्ष असा प्रश्न निर्माण करत आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी. परंतु मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहे की या बातमीच्या आधारे आपल्याला शे आपल्याला कर्जमाफी मिळेल की नाही ही माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, बातमी महत्त्वाची आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी कर्जमाफी विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत आणि या विधानसभा निवडणुकीत मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न सुरू आहे. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, तीन गॅस सिलेंडर मोफत, पाच वर्ष वीज मोफत यासारख्या योजनेची सरकारने घोषणा केली आहे. तर मित्रांनो, गेल्या वर्षी दुष्काळाने होरपळून गेलेल्या शेतकऱ्यांच्या कापूस, सोयाबीन अगदी कवडीमोल भावात विकले, तेव्हा सरकारने या भाववाढीकडे लक्ष घालावे अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र सरकारने यामध्ये काही हस्तक्षेप केला नाही. दुष्काळ अनुदान, पीक विमा यासारख्या नुकसान भरपाईचे पैसे वेळेवर मिळाले नाही. तसेच शेतीसाठी आवश्यक खते, औषधीच्या किमतीत दरवर्षी दरवाढ होत आहे. या सर्व गोष्टीचा सत्ताधारी सरकारवर व शेतकऱ्याचा शेतकऱ्यांचा रोष आहे. तर मित्रांनो, अशा समस्यामुळे आपल्या सरकारवर शेतकऱ्यांचा रोष आहे असल्याचे सत्ताधारी पक्षाला लोकसभा निवडणुकामध्ये समजले आहे. <clears throat> त्यामुळे शेतकऱ्यांना तसेच महिलांसाठी सरकार नवीन योजना सुरू करीत आहे. परंतु शेतकऱ्यांना आवश्यक असलेली कर्जमाफीची घोषणा सरकारने अद्यापही केली नाही. सत्ताधारी पक्षाचे नेते अब्दुल सत्तार यांनी सुद्धा कर्जमाफी करण्याची मागणी केली होती. परंतु मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकार कर्जमाफीची घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परंतु या शक्यतेला कोणताही आधार नाही. सरकारने कर्जदार शेतकऱ्यांची माहिती गोळा केल्याचे मीडियामध्ये सांगितले जाते, परंतु सरकारने किंवा सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी कर्जमाफी करण्याची तयारी सुरू असल्याचे कुठेही बोलल्याचे दिसत नाही.
तर सरकार आता आचारसंहिता लागण्याच्या तोंडावर कर्जमाफीची घोषणा करू शकते, परंतु ही घोषणा भावांतर योजनेप्रमाणे हवेत विरून जाऊ शकते. निवडणूक निकाल लागल्यानंतरच या घोषणेकडे सरकार पाहणार का यावर सुद्धा प्रश्नचिन्ह कायम आहे. तसेच जर सत्ता पालटली तर या कर्जमाफीच्या घोषणेला काही अर्थ राहणार नाही. तर मित्रांनो, कर्जमाफीची घोषणा किंवा आधारभूत माहिती आली तर आम्ही आपल्यापर्यंत नक्की पोहोचू. सध्या कर्जमाफी बाबत कोणतीही निर्णय घोषणा केली नाही. तर मित्रांनो, या माहितीच्या आधारे आपण समजून घेऊ शकता की कर्जमाफीची येथे कुठेही घोषणा केलेली नाही. तर मित्रांनो, आपले काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कळवा. जर हा आपल्याला व्हिडिओ आवडला.